yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
उगीच गुजरातचे तुणतुणे, जीएसटी संकलनात महाराष्ट्र नंबर वन.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राजकारणी लोक सतत गुजरातची प्रगती आणि गुजरातचे तुणतुणे वाजवत असतात. मात्र महाराष्ट्र इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत जरी कमी असला तरी केंद्र सरकारच्या तिजोरीत भरभरून टॅक्स भरणाऱ्यांमध्ये देशात आजही अव्वल आहे. जून महिन्यातील जीएसटी संकलनाचे आकडे जाहीर झाले आहेत. यामध्ये महाराष्ट्राने जून महिन्यात तब्बल तीस हजार पाचशे त्रेपन्न कोटी रुपयांचे जीएसटीचा कर केंद्र शासनाच्या तिजोरीत भरला आहे हे विशेष. जीएसटी कर संकलन जमा करण्यात कर्नाटक दुसऱ्या क्रमांकावर असून त्यांनी तेरा हजार चारशे नऊ कोटी रुपयांचे जीएसटी संकलन केले आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचा गुजरात जीएसटी भरण्यात तिसऱ्या क्रमांकावर आहे. जून महिन्यात गुजरातने अवघे अकरा हजार चारशे चार कोटी रुपयांचे जीएसटी संकलन केले आहे. यावरूनच महाराष्ट्राची प्रगती लक्षात येईल. महाराष्ट्रातील बांधकाम, कापड, वाहतूक, कृषी व्यवसाय तसेच विविध सेवा उद्योग मोठ्या प्रमाणावर चालतात हे यातून दिसून येते. त्यामुळेच देशात महाराष्ट्राचा झेंडा अजून तरी सर्व क्षेत्रात पुढे आहे हे निश्चित. उजनी धरणात झाला तब्बल अठ्ठ्याऐंशी टक्के पाणीसाठा. दौंडमधून येऊ लागले वीस हजार क्युसेक वेगाने पाणी. तर धरणातून भीमा नदीत आज सकाळी दहा वाजल्यापासून सोडले दहा हजार क्युसेक पाणी. गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर उद्यापासून Solapur शहरात वाडिया हॉस्पिटलची ओपीडी होणार सुरू. एकूण ऐंशी कोटी रुपयांचा प्रकल्प. गेल्या सात दिवसात आषाढी एकादशीनिमित्त दोन लाख भाविकांनी केला रेल्वेतून प्रवास. आषाढी वारीच्या चार दिवसांच्या कालावधीत Solapur एस टी आगाराला मिळाले अठरा लाखांचे उत्पन्न. तेवीस हजार भाविकांनी केला एस टीने प्रवास. Solapur जिल्ह्यात बदली आणि बढतीसाठी शिक्षकांनी सादर केलेल्या दिव्यांग प्रमाणपत्राची चौकशी करण्यासाठी विधानसभेत झाली मागणी. आमदार सरोज अहिरे, वरुण सरदेसाई यांनी केली मागणी. या दाखल्यांची चौकशी करण्याचे मंत्री उदय सामंत यांचे आदेश.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, Solapur आत प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील ॲक्सेसरीज व फिटिंग्ज उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, Solapur. मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव सदुसष्ट.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Ashadhi वारीमध्ये Solapur जिल्हा पोलीस प्रशासनाने दोन अँटी ड्रोनद्वारे पाडले बत्तीस विनापरवाना फिरणारे ड्रोन. आषाढी वारीत गर्दी नियंत्रण आणि नियोजनासाठी यंदाच्या वर्षी जिल्हा पोलीस प्रशासनाला ए आय टेक्नॉलॉजीची झाली प्रभावी मदत. सुमारे पंचवीस ते अठ्ठावीस लाख भाविक आल्याचा ए आयचा अंदाज. करमाळा तालुक्यातील दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक प्राध्यापक रामदास झोळ करणार आज मुंबईत भाजपमध्ये प्रवेश. Solapur शहराच्या बहुतांश भागात तीन दिवसाआड पाणीपुरवठा सुरू. अनेक ठिकाणी कमी अधिक पाणीपुरवठा. महापालिका अधिकारी म्हणतात टेस्टिंग सुरू आहे. Solapur गोवा या विमानसेवेला चांगला प्रतिसाद मिळत असल्यामुळे फ्लाय नाईन्टी वन ही कंपनी लवकरच Solapur आतून चार ऐवजी सातही दिवस देणार सेवा. Solapur आत उद्धव सेना आणि मनसेचे कार्यकर्ते एकवटले. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतली संयुक्त बैठक. Solapur शहरात उघड्यावर कचरा टाकणाऱ्यांना मोठ्या प्रमाणावर दंडात्मक कारवाई. जे दंड भरणार नाहीत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याबाबत महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी दिले आदेश. Solapur महापालिकेने तब्बल पावणे दोन कोटी रुपये खर्च करून स्वच्छ भारत मिशनच्या माध्यमातून नाना नानी पार्क, विणकर बाग, क्रोमा शोरूम, जुळे Solapur पाणी टाकी या ठिकाणी बांधलेली चार आलिशान स्वच्छतागृहे वादाच्या भोवऱ्यात. Solapur आतील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याभोवती आता मावळे आणि राजमुद्रा बसवण्यात येणार.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
आषाढी वारीचे उत्तम नियोजन केल्याप्रकरणी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांच्या अभिनंदनाचा आमदार अभिजित पाटील यांनी विधानसभेत मांडला अभिनंदनाचा ठराव.
राज्यातील तेरा I P S आणि राज्य पोलीस सेवेतील अठरा अधिकाऱ्यांच्या शासनाने केल्या बदल्या. Solapur शहर पोलीस आयुक्तालयातील उपायुक्त विजय कबाडे यांची बदली रद्द. राज्य शासन देणार उत्कृष्ट पंचेचाळीस सहकारी संस्थांना पुरस्कार. अठरा जुलैपर्यंत सहकारी संस्थांनी तालुक्याच्या सहाय्यक निबंधकाकडे प्रस्ताव सादर करण्याचे आवाहन. छत्रपती संभाजीनगरात प्राथमिक शाळा आणि आरोग्य केंद्राचे काम होण्यापूर्वीच ठेकेदाराला दीड कोटींचे बिल अदा केल्याप्रकरणी शाखा अभियंता आणि कार्यकारी अभियंत्याला करण्यात आले निलंबित. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची माहिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. म्हणाले, रिक्तपदांच्या जागांवर लवकरच मेगा भरती केली जाणार.
Kia, movement that inspires.
राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्याच्या संभाव्य धोक्यामुळे भारतीय राष्ट्रीय स्वयंसेवक संघ झाला जागृत. प्रचार प्रमुख सुनील आंबेकर म्हणाले, प्राथमिक शिक्षण मातृभाषेतच झाले पाहिजे. बँक, विमा, पोस्ट, कोळसा, खाणी तसेच महामार्ग आदी विविध क्षेत्रातील सुमारे पंचवीस कोटी कर्मचारी उद्या देशव्यापी संपावर जाणार. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून वेळेपूर्वीच कर्ज फेडणाऱ्यांना लागणार नाही आता प्रीपेमेंट शुल्क, रिझर्व्ह बँकेने काढला आदेश. केंद्र सरकारच्या जलजीवन मिशनमधून राज्यात एकावन्न हजार पाचशे अठ्ठावन्न योजना मंजूर. त्यापैकी पंचवीस हजार पाचशे एकोणपन्नास योजनांची कामे झाली पूर्ण. केंद्राकडून निधी मिळत नसल्यामुळे सव्वीस हजार योजना रखडल्या. पाणीपुरवठा मंत्री बोर्डीकर यांची विधानसभेत कबुली. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ब्रिक्स देशांना दिली धमकी. अमेरिका विरोधी धोरण घेणाऱ्या देशांवर दहा टक्के टॅरिफ लावणार.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.